नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या स्टोर रूममध्ये असते. तिची खूप चिडचिड होत असते. सगळे हळूहळू करून जानकीच्या टीममध्ये जात आहेत, आपण कोणालाच टार्गेट करू शकत नाहीये म्हणून ती चिडचिड करते आणि तिकडच्या वस्तू फेकून देत असते. तिकडे ठेवलेली एक बॅग खाली पडते आणि त्या बॅगमधून डायरी बाहेर पडते. ऐश्वर्या ती डायरी वाचते. त्याच्यावरती पार्वती पुरुषोत्तम रणदिवे असं नाव लिहिलेलं असतं. ऐश्वर्या म्हणते, पार्वती रणदिवे म्हणजेच ऋषिकेशच्या सख्ख्या आईची आहे, नानांच्या पहिल्या बायकोची ही डायरी. पण ही डायरी इथे स्टोअररूममध्ये कोणी ठेवली असेल आणि ही नेमकी माझ्या हातात का लागली, कशासाठी? हा योगायोग का माझ्यासाठी चांगली आज चालून आलेली संधी आहे? ऐश्वर्या खूप खुश होते आणि ती डायरी वाचायला लागते. तर इकडे शर्वरी, विक्रांत आणि मालती घरी येतात. मालतीचे डोळे उघडलेले असतात. मालती शर्वरीला म्हणते, शर्वरी, तुझ्या घरी जे मी पाहिलं ऐकलं ना त्यावरून माझे खरेच डोळे उघडलेत. शर्वरी, मला माफ कर, मी खरंच चुकीचं वागले. मी नेहमी स्वतःच्या चुकांकडे दुर्लक्ष केलं आणि तुला तुझ्या चुका दाखवत राहिले. पण आता नाही, जे काही झालं ते झालं. आता तुम्ही लगेच कामाला लागा. तुम्ही दोघं मिळून एक मूल दत्तक घ्या आणि त्या बाळाला आपलं म्हणून वाढवा. बाळ कसंही असू देत, तान्हं असू देत किंवा म-, समजत्या वयाचं, त्याला आपण आपलं मानूया. मी तुमच्यासोबत आहे. मालतीमधला एवढा चेंज बघून विक्रांत, शर्वरी यांच्या डोळ्यात पाणी येतं. शर्वरी मालतीला मिठी मारते. मालतीच्या या बदलामुळे घरामध्ये आनंद आलेला असतो. मालती म्हणते, विक्रांत, मी आता गावी जाते, माझं काम झालं इकडचं, माझी बॅग भर आणि तिकीट काढ. शर्वरी म्हणते, आई आत्ता सगळं चांगलं होते आणि तुम्ही कुठे चाललायत, तुम्ही कुठे जायचं नाही हा? मालती म्हणते, बाळा मी रागाने नाही आनंदाने जाते. मी तर म्हणते ना तुम्ही सुद्धा गावी या, किती दिवस झाले तुम्ही गावी आला नाहीत. तुम्ही एक काम करा ना, जानकी आणि ऋषिकेशला पण विचारा, ते आपल्यासोबत आले तर चांगलीच गोष्ट आहे. शर्वरी लगेच जानकीला फोन लावायला जाते. तर इकडे ऐश्वर्या थोड्या वेळाने आपल्या रूममध्ये येते. ती घाबरल्यासारखी दिसत असते. सारंग विचारतो, ऐश्वर्या कुठे होतात तुम्ही? अहो किती शोधलं तुम्हाला आम्ही, काय होतंय तुम्हाला, चेहरा का असं झालाय, बरं वाटत नाहीये का? ऐश्वर्या म्हणते, सारंग प्लीज बाहेर जा तुम्ही, मला एकटीला राहू दे. सारंग ऐश्वर्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. आज घरात काय काय छान घडले हे सांगत असतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही प्लीज जा इथून, मला एकटीला सोडा आणि जाताना दरवाजा लावून घ्या. आणि हो, मला कोणाचाही डिस्टर्बन्स नकोय, जाताना आजींना सांगून जा, माझ्या रूममध्ये येऊ नका, फिरकू नका. सारंग बाहेर जातो, तो दरवाजा लोटून जातो. ऐश्वर्या दरवाजाला कडी लावते आणि तिने सोबत आणलेली डायरी ती वाचायला लागते. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेशच्या आईची डायरी म्हणजे ह्याच्यामध्ये मला नक्कीच काहीतरी सॉलिड सापडेल. ऐश्वर्या पूर्ण डायरी वाचायला घेते आणि तिला काही गोष्टी नव्याने समजत असतात. ऐश्वर्याचे हावभाव बदलत असतात. ती खूप खुश होऊन जाते.
तर इकडे जानकी ऋषिकेश आपल्या रूममध्ये असतात. जानकी आज वाढदिवस चांगला झालाय म्हणून खुश असते. ती ऋषिकेशला सगळं सांगत असते. ती जेव्हा अनाथाश्रममध्ये होती तेव्हाचे दिवस त्याला सांगत असते, तेव्हाच्या आठवणी सांगत असते. ऋषिकेश जानकीचं कौतुक करतो. ते दोघं बोलत असतात आणि जानकीचा फोन वाजतो. शर्वरीचा फोन आलेला असतो. शर्वरीचा फोन आलेला बघून जानकीच्या ठो- काळजाचा ठोका चुकतो. तिला वाटतं की घरी जाऊन मालतीने काही तमाशा काय केला का काय. जानकी घाबरत घाबरत तो फोन उचलते आणि जानकी विचारते, वंस काय झालं, तुम्ही ठीक आहात ना, घरी सगळं ठीक आहे ना? शर्वरी म्हणते, वहिनी ठीक नाही, खूप छान आहे. वहिनी तू जादू केलीस आणि सगळं ठीक झाले. अगं आईंबरोबर आम्ही गावी चाललोय. जानकी म्हणते, वा वा, आनंदाची बातमी, जा जा तुम्ही. शर्वरी म्हणते, जा नाही, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत येताय. आमच्या आईंची अशी इच्छा आहे की तू आणि दादाने आमच्यासोबत यावं. दोन दिवस का होईना पण आपण मस्त मजा करू. जानकी ऋषिकेशला हे सगळं सांगते आणि ती शर्वरीला म्हणते, मी तुम्हाला दोन मिनिटांनी फोन करते. ती फोन ठेवते आणि ऋषिकेशशी याबद्दल चर्चा करते. ऋषिकेश म्हणतो, नाही अगं ओवीची शाळा आहे त्यामुळे नको, आपण नको जायला. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते. सुमित्रा म्हणते, मी ऐकलंय बरं का सगळं, आणि ओवीची काळजी कशाला करताय, तिची आजी आहे ना खमकी, आम्ही सगळे आहोत, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही सगळे सांभाळू तिला, तुम्ही जाऊन या, तुम्हाला तेवढा चेंज मिळेल, बरं वाटेल. आणि जानकी, एवढं तरी आम्हाला तुझ्यासाठी करू देत, आजवर तू आमच्यासाठी किती केलेस, आमचे शब्द पाळलेलेस, आमच्या घरासाठी माझ्या लेकीसाठी इतकं केलेस, मग मी तुझ्यासाठी एवढं करू शकणार नाही का? जानकी म्हणते, आई पण मला काळजी वाटते, मी इथे अस नसताना आपल्या घरावरती जर संकट आलं तर? सुमित्रा म्हणते, कोण संकट आणणार आहे ऐश्वर्या, तू तिची अजिबात काळजी करू नको, तिला कसं हँडल करायचं मला बरोबर माहिती आहे. तिला अजूनही असंच वाटतंय की मी तिच्या बाजूने, म्हणून ती माझ्या विरोधात काहीही कट कारस्थान करणार नाही. अगं जानकी, आपण दोघी एकाच टीममध्ये आहोत हे तिच्या अजून लक्षातच आलेलं नाहीये. अगं आपले प्लॅन तिला माहिती नाहीये, म्हणून तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही जा, मी आहे इथे, निश्चिंत राहा, मी ओवीला सांभाळते. जानकी ऋषिकेश खुश होतात आणि सुमित्राचं हे सगळं बोलणं ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. ऐश्वर्या मनात म्हणते, अच्छा म्हणजे हे ओल्ड फर्निचर माझ्या विरोधात जानकीसोबत होतं का? तुम्ही दोघी मिळून मला फसवताय का? आता बघाच मी काय काय करते ते. सासूबाई, तुम्ही जानकीसोबत हात मिळून खूप मोठी चूक केली आहे. आता बघा मी तुमच्या या घरात तुमची सवत घेऊन येते आणि जानकीसाठी एक अशी सासू घेऊन येते की जानकीला उठता लात आणि बसता बुक्की मारेल. आता आपल्याला बघायला मिळेल सवत माझी लाडकी, एक नवीन अध्याय. पण काय करू, मी एकट्याने नाही करू शकणार. ऐश्वर्या विचार करत असते.
तर दुसऱ्या दिवशी जानकी ऋषिकेशकडे येते. ऋषिकेश काम करत असतो. जानकी म्हणते, अहो आवरा ना, शर्वरी वंशाचा फोन आला होता, आपल्याला जायचंय, निघायचंय ना. ऋषिकेश विचारतो, ओवी दिसत नाहीये? जानकी म्हणते, ती सकाळीच नाना आणि आईंसोबत अलिबागला गेली आहे, दोन चार दिवस तिथे राहून मग येणार आहे, तोपर्यंत आपलंही फिरणं होईल. ऋषिकेश आवरायला घेतो. तर इकडे ऐश्वर्या आणि सारंग रूममध्ये असतात आणि आजी तिथे येतात. ऐश्वर्या आजींना दरवाजा लावायला सांगते. आजी विचारतात, दारं कशाला लावायचेत, दिवसा ढवळ्या दारं लावून बसायचं. ऐश्वर्या म्हणते, आजी बसावं, मला तुमच्याशी एका गोष्टीवर बोलायचे. आजी सारंग आणि ऐश्वर्याला विचारतात, असं काय महत्त्वाचं बोलायचंय की तुम्ही दारं खिडक्या लावून घेतल्यात? ऐश्वर्या म्हणते, आजी नशीब जेव्हा एक दार बंद करतं ना तर दुसरं दार उघडतं. आता जे तुमच्या दोघांना पण मी सांगणार आहे ते शांतपणे ऐकून घ्यायचं तुम्ही, आणि ते ऐकल्यानंतर ती गोष्ट कोणालाही सांगायची नाही, तोंडाला कुलूप लावायचं. जे काही आहे ते आपल्या तिघांमध्ये, बाकी दुसरीकडे कोणाला सांगायचं नाही. सारंग आजी ऐश्वर्याचं बोलणं ऐकून मग तिची मस्करी उडवायला लागतात. ऐश्वर्या म्हणते, झालं तुमचं, मी जाते, तुम्ही बसा हेच करत. आजी सारंग तिला सॉरी म्हणतात. ऐश्वर्या म्हणते, माझ्या हाताला एक गोष्ट लागली आणि ती अशी एक गोष्ट आहे ना की ज्यामुळे मी जानकीला अशी अशी वटणीवरती आणू शकते. आजी म्हणतात, सांग ना लवकर काय आहे ते. ऐश्वर्या आजी सारंग यांना डायरी दाखवते. सारंग विचारतो, ही डायरी याच्यामध्ये एवढं काय आहे? ऐश्वर्या म्हणते, ही डायरी ऋषिकेशच्या सख्या आईची म्हणजेच पार्वती रणदिवेंची आहे. सारंग आजी यांना ते ऐकून एकदम धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग ही डायरी अडगळीच्या खोलीत होती, म्हणजे नक्कीच कोणीतरी फेकून दिली असणार आहे तिथे. सारंग म्हणतो, ऐश्वर्या मला एक प्रश्न पडलाय, ऋषिकेश दादाची आई डायरी लिहू शकत असेल का? म्हणजे एवढी शिकलेली होती का ती? तो आजीला हाच प्रश्न विचारतो. आजी विचार करतात, आठवण्याचा प्रयत्न करतात. आजींना तेव्हा आठवतं आणि आजी म्हणतात, मला आत्ता आठवते, सौमित्राचा जन्म झाला होता ना त्यावेळेस नाना म्हणाले होते की त्यांच्या पहिल्या बायकोला डायरी लिहिण्याची सवय होती, पण ती डायरी कोणाला सापडलीच नव्हती. ऐश्वर्या म्हणते, कारण ती डायरी वाट बघत होती, माझी वाट बघत होती. बघा ना आजी, ही डायरी माझ्याच हाताला लागली. आजी विचारतात, पण ऐश्वर्या ही डायरी घेऊन तू काय करणार आहेस? ऐश्वर्या म्हणते, आजी ह्या डायरीच्या मदतीने मी पुन्हा घरामध्ये महाभारत घडवणार आहे. असं महाभारत घडवणार आहे मी की ती जानकी पुरती हादरून जाईल. आता मी नानांच्या पहिल्या बायकोला आणि ऋषिकेशच्या सख्या आईला पुन्हा जन्माला घालणार. म्हणजे मी ऐश्वर्या पार्वती पुरुषोत्तम रणदिवेचा पुनर्जन्म घडवून आणणार आणि त्या पार्वतीला मी घरात घेऊन येणार. आजी म्हणतात, काही पण काय बडबडतेस ग तू, कसं शक्य आहे हे सगळं? सारंग ही काही पण काय बडबडते, ती या जगामध्ये नाहीच आहे. ऐश्वर्या विचारते, कशावरून बोलताय तुम्ही? आजी म्हणतात, मला माहिती आहे ना हे सगळं. आजी आधीचं सगळं सांगायला लागतात. आजी म्हणतात, सारंग ज्या दिवशी नानासाहेब आणि सुमित्रा यांचं लग्न झालं ना त्याच दिवशी पार्वती ऋषिकेशच्या जबाबदारीतून मोकळी झाली. तिने ऋषिकेशला सुमित्राच्या ताब्यात दिलं आणि पुढच्या दोन दिवसात ती घरातून निघून गेली.
तो पार्वतीचा भाऊ, त्याने पुढे खूप शोध घेतला तिचा, पण ती कुठेच सापडलीच नाही. नंतर अशी बातमी मिळाली होती की ती एस टीमधून मुंबईला गेली आणि नंतर समजलं की ज्या एस टीतून ती जात होती त्या एस टीचा ॲक्सिडेंट झाला आणि एस टी दरीमध्ये कोसळली आणि त्यातच पार्वती गेली. ऐश्वर्या थोडा विचार करते आणि म्हणते, म्हणजे पार्वतीला मरताना कोणी बघितलं नाही ना? आजी म्हणतात, नाही, कोणी बघितलं नाही, पण काही दिवसांनी तिची बॉडी सापडली होती, पण तिचा चेहरा ओळखू येत नव्हता. पण ती बॉडी तिचीच होती म्हटल्यावरती नानासाहेबांनी त्याच्यावरती अंत्यसंस्कार केले आणि अस्थि पाण्यामध्ये विसर्जित केल्या आणि या विषयाला कायमचा पूर्णविराम मिळाला. त्यामुळे ऐश्वर्या या डायरीचा काहीही उपयोग होणार नाहीये. पार्वती पुन्हा या घरामध्ये येणार नाही, हा विषय इथेच संपला. ऐश्वर्या म्हणते, पण आजी अहो ज्या बाईवरती अंत्यसंस्कार झाले ती बाई पार्वती होती, याचा कुठलाच पुरावा नाहीये कुणाकडेच. म्हणजे नानांनी जिच्यावरती अंत्यसंस्कार केले ती बाई पार्वती नसू पण शकते. ऐश्वर्या थोडा विचार करते आणि सारंगला म्हणते, सारंग तुम्हाला आठवते का की नाना जेव्हा व्हीलचेअरवर होते तेव्हा त्यांनी उभं राहावं, त्यांनी त्यांना चालता यावं म्हणून जानकी पार्वतीच्या रूपात आली होती आणि तिने त्यांना चालायला भाग पाडलं होतं. म्हणजे जरा विचार करा ना, पार्वती जर का मेलीये हे माहिती असून सुद्धा नानांना जेव्हा पार्वती दिसली तेव्हा ते तिच्या जवळ गेले. याचाच अर्थ काय होतो की नानांच्या मनात अजूनही पार्वती कुठेतरी आहे. आता नानांची ही जी शक्यता आहे ना, हिला मी सत्यात उतरून दाखवणार आणि पार्वतीला पुन्हा या घरात घेऊन येणार. सारंग म्हणतो, हे कसं काय घडणार आहे? ऐश्वर्या म्हणते, मी आहे ना, मी घडवणार आहे हे सगळं. माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे. ऐश्वर्या त्या दोघांना पण आपली आयडिया सांगते. ऐश्वर्या म्हणते, हे बघा, जानकी आणि ऋषिकेश शर्वरीताईंच्या घरी जाणार आहेत. ते दोघं आत्ता गावी गेले की आपण आपला प्लॅन चालू करायचा. आजी सारंग खूप खुश होतात. तर ऐश्वर्या इथे मनात म्हणते, आता जानकी बघच मी कसे मेलेले मुर्दे बाहेर काढते आणि तुझं जगणं मुश्किल करून टाकते ते. ऐश्वर्या डायरीकडे बघते आणि खूप खुश होते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या आवाज बदलून घरी फोन लावते. ऐश्वर्या म्हाताऱ्या बाईचा आवाज काढते. ऋषिकेशने फोन घेतलेला असतो. ऋषिकेश विचारतो, कोण बोलतंय? ऐश्वर्या म्हणते, पार्वती आहे का तिथे? मी पार्वतीची मैत्रीण सखू बोलते, जरा तिच्याकडे फोन देता का? ऋषिकेश म्हणतो, इथे पार्वती नावाची कोणीही बाई राहत राहत नाही. ऋषिकेश फोन ठेवतो. ऐश्वर्या विचारते, कोणाचा फोन होता? ऋषिकेश म्हणतो, नाही माहिती, एक कोणीतरी बाई होती सखू म्हणून, त्यांना पार्वतीशी बोलायचं होतं. जानकी म्हणते, ऋषिकेश पार्वती तुमच्या आईचं नाव आहे ना? ऋषिकेश उदास होतो. थोड्या वेळाने जानकी ऋषिकेश गावी निघून जातात. ऐश्वर्या म्हणते, राजा राणी तर गावी गेले, पण राजाच्या मनात त्याच्या पहिल्या आईची आठवण पेटवून गेले.